उपदानासाठी येणे आहे. मी मागच्याच आठवड्यात शिक्षण संचालकांना पत्र दिले आणि त्याच्यामध्ये एक वाक्य घातले, जर आमचं अनुदान आम्हाला मिळालं नाही तर आम्ही गेल्या वर्षी 2/11/23ला जो एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं तशा पद्धतीचं पुन्हा लाक्षणिक उपोषण करणार आहोत. आणि हे पत्र दिल्यानंतर त्याच्यात आपले 3.75 कोटी रुपये संगणकाचे कापून गेले, ते 20/11/18 नंतरच्या लोकांना परत मिळाले पाहिजेत. ते जर आम्हाला परत दिले नाही तर आम्ही उपोषण केव्हाही करणार आहोत. त्याचा परिणाम असा झाला, मी 13 तारखेला पत्र दिलं आणि 13 तारखेला संगणकाचे रक्कम 3.75 कोटी रुपये परत देण्याचा आदेश गोसावी साहेबांनी काढलेला आहे. त्याचं पत्र कार्यालयात आलेलं आहे, माझ्याकडे सुद्धा त्याची प्रत आहे. म्हणून मित्र, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या संघटनेला किती महत्व आहे लक्षात घ्या. राज्याची संघटना 67 वर्षापूर्वी स्थापन झाली. अहमदनगर जिल्ह्याची संघटना कैलासवासी गरा पोखरकरांनी 40 वर्षापूर्वी स्थापन केली. संघटनेला खूप मोठं योगदान आहे. म्हणून आपण या संघटनेवर, याच संघटनेचं पाईक राहिलं पाहिजे. या जिल्ह्यामध्ये मारणे साहेब संघटनेचे 8000 सभासद आहेत आणि हे सगळे सभासद आमच्यावर प्रामाणिकपणे विश्वास ठेवून काम करतायत. त्याच्यानंतर 30 जुलैची जी वेतनवाढ आहे, 30 जून रोजी जे सेवानिवृत्त झाले त्यांना 1 जुलैची वेतनवाढ मिळण्याचे प्रस्ताव आपण सगळ्यांचे मंजूर केले, त्यांना सुद्धा त्यांच्या फरकाचा लाभ दिलेला आहे. म्हणून या पुढच्या काळात आपल्याला काय मागायचंय तर आम्हाला आता वयोमान आमचं कमी झालंय, 65 वर्षाला आम्हाला 10% पेन्शन वाढवली पाहिजे, नंतर 70ला वाढवली पाहिजे, 75ला वाढवली पाहिजे. आयुर्मान पूर्वीसारखं आमचं राहिलेलं नाही. 1000 रुपये केंद्राप्रमाणे आम्हाला मेडिकल भत्ता मिळाला पाहिजे. ह्या ज्या काही मागण्या आहेत या सगळ्या मागण्या आपल्याला जर पदरामध्ये पाडून घ्यायच्या असल्या तर आपल्याला सगळ्यांना संघटनेवर प्रचंड प्रेम केलं पाहिजे. आज जशी तुम्ही संघटनेवर एकी दाखवली, आम्ही ज्या ज्या वेळेला हाक मारणार आहोत, 65च्या पुढच्या शिक्षकांना अर्ध तिकीट आहे, 75च्या पुढे ज्यांची तब्येत चांगली आहे त्यांना फुकट आहे. मग आम्ही समजा म्हटलं सेंट्रल बिल्डिंगला एक दिवस उपोषण करायचं, आपण आलं पाहिजे, आमच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे, माननीय साहेबांच्या पाठीमागं उभं राहिले पाहिजे. आपले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण अत्यंत प्रेमानं संघटनेवर अत्यंत प्रेम करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिल्यास पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि एक शेवटचं सांगतो, ज्यांचा मुलगा अपंग आहे, ज्यांच्या मुलीचं लग्न होत नाही, ज्यांची मुलगी विधवा आहे, ज्यांची मुलगी परित्यक्त आहे, किंवा तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही तुमच्या पेन्शन पुस्तकामध्ये नोंद करून घ्या, त्यांना सुद्धा वयाच्या 24व्या वर्षानंतर पेन्शन मिळते तुमच्या. आणि या काही गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. प्रत्येक नोव्हेंबरमध्ये आपण वयाचा म्हणजे हयात असल्याचा दाखला दिला पाहिजे. अशा काही गोष्टी संघटनेच्या माध्यमातून आपण केल्या पाहिजेत. आणि पुन्हा एकदा मी विनंती करतो, संघटनेवर श्रद्धा ठेवा, संघटनेला आर्थिक पाठबळ द्या. संघटना एवढा मोठा कार्यक्रम घेते, तुमच्या शक्तीवर, तुमच्या ताकदीवर, तुमच्या आर्थिक मदतीवर करते. एकटा दुकटा माणूस काही करू शकत नाही. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. सगळ्यांची जेवणाची सोय केलेली आहे, फक्त घाई करायची नाही. कार्यक्रम संपल्याशिवाय कोणालाही जेवण द्यायचं नाही हे आम्ही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कार्यक्रम संपेपर्यंत आपण या ठिकाणी आमच्या अध्यक्षांचे विचार, राज्याच्या अध्यक्षांचे विचार संपत नाही तोपर्यंत जागा सोडायची नाही, ही नम्र विनंती. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ठुबे गुरुजी. बहु असो.